ए हरीश, हरीश, ए हरीश.
हे करायचं, रोल करायचं का मित्रांनो? ताई, आज मोठा दिवस आहे या अर्थी सुद्धा की राज ठाकरे पहिल्यांदाच आज स्मृती स्थळावर आले. 13 वर्ष लागली इथून इतका प्रवास करायला, पण आजचा दिवस बाळासाहेबांच्या आत्म्याला शांती देणारा सुद्धा असेल, कारण दोन भाऊ इतक्या कालावधीनंतर एकत्रित दिसले. काय आपली प्रतिक्रिया आहे आजच्या दिवसाच्या?
नाही, काय असतं माहितीये का, भौतिक अंतर काहीही असलं तरी त्या दोघांनाही माहिती असतं की त्यांचं आत्मिक अंतर अजिबात काहीच नाहीये. त्यामुळे इथं येणं ही एक प्रतिकात्मक कृती असली तरी सुद्धा मला वाटतं की ते कायम एका परिवारातले किंबहुना एकाच आदर्शात वाढलेली व्यक्तिमत्व आहेत. निश्चितपणे आज बाळासाहेबांचा स्मृती दिवस आणि त्या निमित्ताने या सगळ्यांचं येणं हे महत्त्वाचं आहे, एक महत्त्वपूर्ण क्षण आहे. आणि आम्ही सगळे राज्यभरातनं वेगवेगळ्या जिल्ह्यातनं जी सगळी मंडळी इकडे येत आहेत आणि अभिवादन करत आहेत, ही याची साक्ष आहे की काही लोक हे कालातीत असतात. वंदनीय बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व हे कालातीत व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे त्याला स्थळकाळाची बाधा असणार नाही. तो विचार कायम Maharashtra च्या मनामनात आणि शिवसैनिकांच्या घराघरात सातत्यानं राहणार आहे.
दुसरी एक गोष्ट म्हणजे संजय राऊत गेल्या अनेक दिवसांपासून आजारी आहेत. ते म्हटले होते की नवीन वर्षातच भेटू, परंतु बाळासाहेबांचा स्मृतिदिन होता. आज अचानकपणे संजय राऊत जे आहे ते बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी पोहोचले.
एक लक्षात घ्या, सन्मान्य संजय राऊत साहेब हे हाडाचे शिवसैनिक आहेत. मी मरण पत्करेन पण शरण पत्करणार नाही असं म्हणणारे संजय राऊत, त्यांच्यासाठीचा औषधा इतकाच महत्वाचा त्यांचा श्वास शिवसेना आहे. आजचा इतका महत्वाचा दिवस, तो दिवस ते टाळूच शकले नसते. किंबहुना कदाचित त्यांना औषधापेक्षा सुद्धा अधिक परिणामकारक काय वाटेल तर ते इथं येणं वाटेल. त्यामुळे त्यांचं येणं हे निश्चितपणे सुखद आहे आणि ते जसे आज इथे आलेले आहेत तसे लवकरच ते आपल्या सगळ्यांमध्ये सुद्धा मिसळतील आणि आपल्या सगळ्यांशी गप्पा गोष्टी करतील.
ताई, सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी एक आरोप आता नवीन आरोप केलेला आहे. होऊ घातलेल्या भ्रष्टाचाराबद्दल त्या बोललेल्या आहेत. गोवंडी शताब्दी रुग्णालयामध्ये मुंबई महानगरपालिकेचं जे रुग्णालय आहे तिथे प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून काही बेड हे खासगी रुग्णालयाला चालवण्यासाठी दिले जाणार आहे. त्याचे टेंडर हे सुनेत्रा पवार यांच्या भावाने भरलेलं आहे.
मला आता तेच वाटलं, मी अतिशय उत्सुकतेने आपला प्रश्न ऐकत होते की दमानिया नेमक्या कुणाबद्दल बोलणार आहेत, कारण दमानिया भाजपबद्दल बोलूच शकत नाही.
अडचण काय आहे लक्षात घ्या की जेव्हा मुरलीधर मोहोळांचा विषय चालू होता तेव्हा दमानिया कुठे गेल्या होत्या, मी शोधत होते त्यांना की अरे मुरलीधर मोहोळांचा राजीनामा मागायला दमानिया का धावून आलेले नाहीयेत. त्याच्या आधी संपदा मुंडेंचा विषय चालू होता तेव्हा आम्ही रणजित नाईक निंबाळकरांबद्दल बोलत होतो, पण रणजित नाईक निंबाळकर भाजपचे खासदार, तेव्हाही दमानिया शोधून शोधून सापडत नव्हत्या. अखेर त्या आलेल्या आहेत, कुठल्या का होईना निमित्ताने होईना. पण माझी खरंच दमानियांकडून अपेक्षा आहे की ताकदीने त्यांनी, ज्या ताकदीने पार्थ पवार प्रकरणामध्ये काही अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल झाले, पण मोहोळ प्रकरणात कुणावरही गुन्हे दाखल झाले नाही. मुरलीधर मोहोळ प्रकरणात सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. आम्ही तर आग्रही आहोतच, पण दमानिया सरकारच्या जास्त जवळच्या आहेत, दमानिया सरकारच्या विश्वासू आहेत, त्यामुळे दमानियांचा आवाज सरकारला जास्त लवकर पोचतो असं मला वाटतंय. तर दमानियांनी हवं तर त्यांच्या यजमानामार्फत विनंती करावी, कशीही करावी, पण दमानियांनी ही विनंती केली पाहिजे की पार्थ पवार प्रकरणात तो गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे होता आणि तो झालेला आहे, पण असाच गुन्हा मुरलीधर मोहोळ प्रकरणात सुद्धा दाखल व्हायला हवा. पार्थ पवार प्रकरणामध्ये काही अधिकाऱ्यांचं निलंबन झालेलं आहे, पण मुरलीधर मोहोळ प्रकरणातला चॅरिटी कमिशनर आणि इतर लोक जे आहेत त्यांच्यावरचा गुन्हा अजिबात दाखल झालेला नाहीये, तर तो सुद्धा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. दमानिया त्यावर बोलत नाहीये, त्यामुळे त्यांच्या नियतीवर मला पुन्हा पुन्हा शंका घ्यावीशी वाटते. आता सुद्धा जर दमानियांना हा म्हणजे जे काही तुम्ही आता गोवंडीचं सांगताय होऊ घातलेलं प्रकरण, फक्त अपेक्षा एवढीच आहे की मध्येच प्रकरण सोडत जाऊ नका, प्रकरण धसास न्या, शेवटापर्यंत न्या, मध्ये काय होतं कळत नाही आणि अचानकच वाचा उद्याची बातमी उद्याच्या अंकात आणि उद्याचा अंकच निघत नाही दमानियांचा, आता तसं होता कामा नये एवढीच अपेक्षा असेल माझी.
पालघर साधू हत्याकांड प्रकरणातील आरोपीला चौधरी नाव आहे तर त्याला भाजपनं प्रवेश दिला होता. त्यानंतर बरीचशी टीका सकाळपासून झाली, विरोधकांनी टीका झाल्यानंतर आता त्याची हकालपट्टी करण्यात आली.
भाजपा हा कमालीचा दांभिक पक्ष आहे. धर्म नावाची गोष्ट ही भाजपसाठी श्रद्धेचा आणि आस्थेचा विषय नाही. धर्म नावाची गोष्ट भाजपसाठी राजकीय मार्केटिंग फंडा आहे. पालघर हत्याकांड प्रकरणामध्ये ज्यांनी खरं तर ते मॉब लिंचिंग आणि या मॉब लिंचिंगमध्ये ज्या अजय चौधरी नावाच्या माणसावर प्रमुखतेने ठपका ठेवलेला होता, हा चौधरी नावाचा जो काही माणूस आहे या माणसासाठी रान पेटवलं भाजपाने आणि त्याच भाजपाने काल चौधरीला प्रवेश दिला. असाच प्रवेश त्यांनी बडगुजरला दिला, असंच मंत्रीपद त्यांनी भुजबळ साहेबांना दिलं, अशाच पद्धतीने मांडीला मांडी लावून ते नवाब मलिकांच्या शेजारी बसले, अशाच पद्धतीने त्यांनी यामिनी जाधव किंवा यशवंत जाधव किंवा काय ते सरदेसाई, सरपोतदार, त्याच्यानंतर काय भावना गवळी, अशा सगळ्या लोकांना ते जवळ घेऊन बसले. त्यामुळे भाजपला राजकीय शुचित्व नावाची गोष्ट काही राहिलेली नाही. भाजपकडे कुठलीही शुचिता नाहीये, भाजपकडे कुठलंही इथिकल Politics नाहीये. भाजप हा कमालीचा दांभिक पक्ष आहे. जर काल टीका झाल्या नसत्या तर भाजपने आज त्याला पदरी पडलं आणि पवित्र झालं असं पवित्र करून घेतलं असतं. कारण देवेंद्रजींचा प्रॉब्लेम आहे की देवेंद्रजी स्वतः नेते घडवू शकत नाहीत आणि पक्षात असणारे नेते त्यांचं नेतृत्व ते मान्य करू शकत नाहीत. त्यामुळे त्यांच्या टाचेखाली राहणारे बाहेरचे लोक त्यांना आयात करावे लागतात. ते त्यांच्या पद्धतीने आयात करू पाहत आहेत. विशेष त्यांचा अजून एक प्रॉब्लेम आहे, ते शिंदे आणि दादा यांना सुद्धा पुढच्या काळामध्ये त्यांच्यासोबत चालू देऊ इच्छित नाहीत. आणि म्हणूनच अमित शहांनी जे सांगितलं की आम्हाला कुठल्याही कुबड्यांची गरज नाही, एक एक कुबड्या ते काढून टाकताहेत. मग कुबड्या काढायला दमानियांसारखी लोक पण त्यांना मदत करतात, हाही भाग वेगळा.
दुसरीकडे अजितदादांच्या तुम्ही राजीनाम्याची वारंवार मागणी करत होता, परंतु आता ती मागणी कुठेतरी बंद आहे. परंतु आता नवीन दमानिया यांनी आरोप केलाय, त्यावरती काय प्रतिक्रिया? कारण मागच्या वेळेस अनेकांनी अजितदादांच्या राजीनाम्याची मागणी.
ऐका ऐका, दमानिया म्हणजे कुणी सोकॉल्ड नाहीये की दमानियावर सगळं राजकारण अवलंबून राहील. दमानिया सरकारला साह्यभूत ठरणारी एक यंत्रणा आहे. अशी यंत्रणा अण्णा हजारेंच्याही काळात होती, ती आत्ताही आहे. मुद्दा हा आहे की अजित पवारांचा मुलाचा संबंध एका जमीन व्यवहारामध्ये येतो, पण मुरलीधर मोहोळचा प्रत्यक्ष संबंध जमीन व्यवहारात येतो. अजित पवारांचा राजीनामा मागाच, काय आम्हाला काही घेणं देणं नाही, पण अजित पवारांचा राजीनामा मागताना मुरलीधर मोहोळांच्या राजीनाम्यावर मौन का बरं? मुरलीधर मोहोळांचा सुद्धा राजीनामा झाला पाहिजे, कारण सेम ऑपरेंडसी केलेली आहे. मोहोळांच्या प्रकारातही जमीन व्यवहार रद्द झाला आणि अजित पवारांच्या प्रकरणातही जमीन व्यवहार रद्द. पण रद्द कसा होईल व्यवहार? मुळात शीतल तेजवानी जी फरार बाई आहे ती आलीच नाही. कॅन्सलेशन डीड करायला जोपर्यंत शीतल तेजवानी येणार नाही तोपर्यंत व्यवहार रद्द होणार नाही. आणि त्याच धर्तीवर मुरलीधर मोहोळ प्रकरणामध्ये जोपर्यंत जो आर्थिक व्यवहार झालेला आहे त्या आर्थिक व्यवहार रिटर्न केला जाणार नाही. ज्या बँकांनी लोन दिलं एका दिवसात 2 तासांच्या आत, अशा सगळ्या बँका सस्पेंड का होत नाही? मोहोळांच्या प्रकरणात ज्या ज्या बँकांनी लोन देऊ केलं त्या सगळ्या बँका सस्पेंड झाल्या पाहिजेत, त्या बँकांचे चौकशा झाल्या पाहिजेत, त्या चॅरिटी कमिशनरचं निलंबन झालं पाहिजे. आणि पार्थ पवारच्या प्रकरणात सगळ्यात महत्वाचं की ठीक आहे, 10 लाखाची कंपनीची ॲसेट होती, कंपनीने लोन घेतलं, कंपनीने 300 कोटीचा व्यवहार केला, पण 300 कोटी दिले कोणी? कारण माझा या गोष्टीवर विश्वास आहे की वडील म्हणून दादांना काहीच माहित नाहीये त्याच्यातलं. दादा इनोसंट आहे, दादांना माहितीच नाही. बऱ्याच वडिलांना माहित नसतं आपली मुलं काय करतात ते, त्यामुळे त्यांना माहित नाहीये. पण जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना माहित नाही हे कसं शक्य आहे?
कारण जिल्हा नियोजन समितीमध्ये निधी वाटपाच्या वेळेला आणि संपूर्ण नियोजनात पालकमंत्रीच बसलेले असतात. निश्चितपणे ही प्राईम लोकेशनची जागा डेव्हलप करताना इलेक्ट्रिसिटी असेल, वॉटर सप्लाय असेल, ट्रान्सपोर्ट असेल, रस्त्यांचं नियोजन असेल, या सगळ्यांच्यासाठी हा विषय निश्चितपणे जिल्हा नियोजनाकडे गेला असेल. त्यामुळे महसूलला माहीत नाही कसं शक्य आहे? 300 कोटीच्या व्यवहारावरचा 21 कोटीचा, खरं तर 1800 कोटीवर अजून जास्त होतो, पण 300 कोटीवरचा 21 कोटीचा जो काही स्टॅम्प आहे, हा स्टॅम्प हा एका साध्या दुय्यम निबंधकाने माफ करणे शक्य नाही. 21 कोटीचा व्यवहार हा माफ करायचा असेल स्टॅम्प ड्युटी तर त्याच्यासाठी कदाचित रिव्हेन्यू सेक्रेटरी किंवा विभागीय महसूल आयुक्त किंवा महसूल मंत्री यांच्यापर्यंत पोचावं लागेल. चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री आहेत, अजूनही चंद्रशेखर बावनकुळेंच्या बद्दल कुणी बोलत नाहीये. बावनकुळेंना सेफर साईड ठेवलं जातंय. दमानी यांना कदाचित आठवत नसतील नावं, पण चंद्रशेखर बावनकुळेंना नुसतीच कागद दाखवण्यापेक्षा बावनकुळेंच्या मर्जीशिवाय 21 कोटीचा स्टॅम्प माफ झाला का, हा प्रश्न खरा गमतीदार आहे आणि तो कळीचा मुद्दा आहे. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळेंच्या सहित रिव्हेन्यूचे जे आयुक्त आहेत, ज्यांच्याकडे एका ठराविक मर्यादेच्या पलीकडची स्टॅम्प ड्युटी माफ करण्याची क्षमता किंवा तो अधिकार कक्षेत येणारा विषय आहे, त्यांच्या सुद्धा चौकशा लागल्या पाहिजे.
तुम्हाला पुन्हा एकदा हक्कभंगाची नोटीस आलेली आहे, याच्या अगोदर देखील आली होती, आता एकदा पुन्हा एकदा आली. नक्की प्रकरण काय आहे, काय आहे?
अरे, सत्ताधाऱ्यांचं प्रेम आहे माझ्यावर, त्यांचं इतकं प्रेम आहे ना की ते प्रेमपत्र पाठवत राहतात. आता त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला पहिली नोटीस आम्ही फक्त विधान परिषदेची पाठवली होती, जी प्रवीण दरेकरांनी जो हक्कभंग ठेवलेला होता. आता एक नवं त्यांनी प्रकरण आणि नवं स्मरणपत्र त्यांनी सुरू केलेले आहे, ज्याचं मला पत्र अजिबात आधी मिळालं नव्हतं. त्यांचं म्हणणं आहे की रमेश बोरनारे यांनी विधानसभेतही हक्कभंग ठेवलेला आहे आणि त्याचं उत्तर, पण मी त्याचंही उत्तर द्यायला तयार आहे. हक्कभंग समितीमध्ये वरच्या सभागृहामध्ये श्री अनिल परबजी आहेत, तर खालच्या सभागृहामध्ये आमचे जामसुतकर आहेत, ते हक्कभंग समितीवर काम करत आहेत. त्यामुळे ठीक आहे ना, जे होईल ते होईल, लढणं आपलं काम आहे, आपण लढलं पाहिजे.
अमित ठाकरे यांच्यावर काल नवी मुंबईमध्ये एक गुन्हा दाखल झालाय. पहिलाच राजकीय गुन्हा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा गेले 4 महिने तिथे उद्घाटनापासून वंचित होती. एक ग्राउंड आहे, एक मैदान आहे, त्या मैदानावरती प्रतिमा, बगीच्यामध्ये ती प्रतिमा आहे. त्यांनी त्या प्रतिमेचं जाऊन अनावरण केलं.
ठाकरे आणि ठाकरेंसाठी लढणाऱ्या सैनिकांना केसेस नव्या नाही.
केसेस आमच्यासाठी मेडल असतात, त्यामुळे अमित ठाकरे सुद्धा त्यांच्यावरची जी केस आहे ती मेडल म्हणून मिरवतील, त्यात काही फार मोठी गोष्ट नाही. कारण 70,000 कोटीच्या घोटाळ्याची केस नाहीये त्यांच्यावर. कुठलाही 300 कोटीच्या जमीन घोटाळ्याचा स्टॅम्प ड्युटी माफ करून घेतली त्याची केस अमित ठाकरेंवर नाहीये. मुरलीधर मोहोळांच्या सारखी कुठल्या तरी ट्रस्टची जमीन हडपल्याची केस अमित ठाकरेंवर नाहीये, लक्षात घ्या. किंवा यामिनी जाधव सारखी कुठली अफरातफरीची केस नाहीये अमित ठाकरेंवर. किंवा अजून मी फार बोलू शकते, पण अशा कुठल्याही केसेस नाहीयेत. जर Maharashtra धर्म वाढवण्यासाठी आणि Marathi माणसाची सत्ता मत्ता अस्मिता म्हणून छत्रपती शिवरायांच्यासाठी एक भूमिका त्यांनी घेतली असेल आणि त्यासाठीची केस असेल तर मला विश्वास आहे ठाकरे आणि ठाकरेंचे सैनिक अशा केसेस मेडल म्हणून वापरतील.
हिंदी में बता दीजिए, आज यहाँ पर आए थे.